अमृत ज्यूस दिलं होतं, तर ह्या ताईला काय त्या अमृत ज्यूसचा काय फरक पडला किंवा त्याला काय त्याचा त्याला प्रॉब्लेम काय होता, तर ती स्वतः ते सांगत आहे, त्यांची आपण तोंडाून ऐकूया. नमस्कार.
नमस्कार, मी अ, सोनाली निलेश कुंभार. अ, मला पी सी ओ डीचा खूप प्रॉब्लेम होता. पाळी व्यव व्यवस्थित येत नव्हती आणि इक्टोपिक प्रेग्नेन्सी असल्यामुळे एकच ट्यूब होती आणि प्लस त्याच्याबरोबर संधिवाताचा पण त्रास होता. तर अ, ह्या काकांनी सांगितल्यामुळे मी अमृत ज्यूस घेतला आणि एका बॉटलमध्येच मला फरक पडला. अ, संधिवाताचाही प्रॉब्लेम म्हणजे कमी झाला आणि त्याबरोबर मला म्हणजे गर्भधारणाही राहिली. त्याच्यामुळे म्हणजे एका ह्याच्यातच.
आता तुम्हाला आ- आता किती महिना चालू आहे?
आता सातवा महिना चालू आहे मला.
म्हणजे खूप तुम्हाला कुठला त्रास नाही काय नाही?
नाही, कसलाच त्रास नाही आता.
ओके ओके ओके.
व्यवस्थित आहे सगळं आणि काही म्हणजे गुडघेदुखी वगैरे होती ती पण पूर्ण गेली, काहीच नाही आता.
हां हां बरं, ठीक आहे. अं, तर तुम्ही तुमच्यासारखे असे लेडीज आहेत त्यांना काय संदेश देऊ शकता अमृत बद्दल?
अं, तुम्ही पण ते ट्राय करा, घ्या अमृत ज्यूस आणि रिझल्ट तर मला व्यवस्थित म्हणजे आला. एका महिन्यातच रिझल्ट त्याचा भेटलेला आहे.
एक बॉटलमध्येच?
एका बॉटलमध्येच भेटला आहे तो रिझल्ट.
बर.
त्याच्यामुळे तुम्ही पण त्याचं हे करा.